काही नाही ना, नारे देणार आहे एक दोन.
नारे द्या ना, नारे नारे.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल. जुना पाणी चौकातील पाण्याचा निचरा झालाच झालाच पाहिजे, जुना पाणी चौकातील पाण्याचा निचरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे B S P I I नहीं रोशनी नहीं है, B S P क्या करेंगे?
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज संपूर्ण वर्धा जिल्ह्यातून जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि सोबतच सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयावर घेराव आंदोलन करण्यात आलं होतं. या घेराव आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जिनाईन मुद्दा म्हणजे वर्धा आर्वी रोडवर जुनापाणी चौकामध्ये पाऊस आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पूरसदृश स्थिती निर्माण होते आणि अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक ऑटो तिथे त्यांचा अपघात झालेला आहे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. परंतु या निगरगट्ट प्रशासनाला आणि शासनाला अजूनपर्यंत जाग आली नाही. अनेक वेळा निवेदनं दिले तरी सुद्धा त्यांनी त्या पाण्याचा निचरा केलेला नाही आणि म्हणून आज त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ताबडतोब जर तो निचरा केला नाही, ते गड्डे बुजवले नाही तर आम्ही तिथे रस्ता रोको आंदोलन करू. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे अंबोरे साहेब, त्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला. संदर्भात त्यांनी सांगितलं की हा जो एरिया आहे हा area N H E I मध्ये येतो, त्यांच्याकडे येत नाही. त्याच्यामुळे एन एच आयचे जे प्रमुख आहेत जिचकार साहेब, त्यांच्यासोबत मोबाईल भ्रमणध्वनीवरून कम्युनिकेशन करण्यात आलं. त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ त्याची व्यवस्था लावतो, परंतु तिथून जो पाण्याचा निचरा करण्यासाठी नाला करावा लागेल ते आम्ही उन्हाळ्यात करू, पण आता सध्याचं जे काही आहे महत्वाच्या गोष्टी त्या खड्डे बुजवण्याच्या त्या आम्ही ताबडतोब करतो. त्याच संदर्भात जिल्हाधिकारी मॅडम यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जातीनं लक्ष त्यामध्ये घाला आणि ते पाण्याची समस्या, जो पाणी त्या ठिकाणी पुराची स्थिती निर्माण होते तो निचरा झाला पाहिजे. जिल्हाधिकारी मॅडमने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की उद्याला एन एच आयचे लोक या ठिकाणी येऊन राहिले, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करतो आणि ताबडतोब त्या समस्येचे निराकरण करू असं आम्हाला जिल्हाधिकारी मॅडमनी सांगितलेलं आहे. सोबतच अजून काही मुद्दे आम्ही जिल्हाधिकारी मॅडमकडे उपस्थित केलेले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीनचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे जास्त पाण्यामुळे अनेक शेती पाण्याखाली गेलेली आहे, म्हणून ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. त्यासोबतच रेल्वेच्या लाईनवर जे पुलफैलचा एरिया आहे, स्मशानभूमीचा एरिया आहे, त्यासोबत वरुडचा एरिया आहे, रेल्वेच्या लाईन खालून जे पूल आहे त्या ठिकाणी सुद्धा पावसामुळे मोठे कंबर कंबरभर पाणी, मांडी मांडीभर पाणी साचले जाते आणि लोकांना स्मशानभूमीत जायला त्रास होतो, तिकडे पुलफैलमध्ये जायला त्रास होतो, वरुड गावातील लोकांना त्रास होतो. तोही मुद्दा आम्ही या ठिकाणी मॅडम समोर, जिल्हाधिकारी मॅडम समोर मांडलेला आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा ते संदर्भात जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून सोडविण्याची समस्या सोडविण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबतच S C S T O B C विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप आहेत आणि एक दोन तीन वर्षापासून मिळाली नाही, तो सुद्धा मुद्दा आम्ही आज उपस्थित केलेला आहे. त्यांनी सांगितलं की संबंधित अधिकाऱ्यासोबत चर्चा करून तो सुद्धा मुद्दा मार्गी लावू. आणि एक सिंधी मेघे गावामध्ये स्ट्रीट लाईट बंद आहे, त्या स्ट्रीट लाईटचा मुद्दा सुद्धा आम्ही उपस्थित केलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी आम्हाला वचन दिलं की तो सुद्धा मुद्दा आम्ही उचलू. आणि सोबतच संपूर्ण नगर परिषद, वर्धा जिल्ह्यातील जेवढ्या नगर परिषद आहे त्या ठिकाणी भूमिगत गटर लाईन केलेली आहे. अनेक भ्रष्टाचार त्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून रोडवरून आता सगळीकडे पाणी वाहून राहिलं. हा जिनाईन मुद्दा आहे, ताबडतोब त्याच्यावर कार्यवाही करावी असं आम्ही सांगितलं. त्यांनी सांगितलं की नगर परिषदचे कार्यकारी अभियंता आहे, त्यांना बोलावून आम्ही त्या संदर्भात कार्यवाही सुरू करतो. त्या सगळ्या मुद्द्याला घेऊन आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या प्रशासनावर हल्लाबोल आंदोलन आणि घेराव आंदोलन करण्यात आलं होतं. जिल्ह्याचे अध्यक्ष अनोमदर्शी भैसारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी, महिला अध्यक्षा नाकलेता या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येनं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि म्हणून जर ह्या यशस्वी आंदोलनाच्या सोबतच आम्हाला आम्ही हेही सांगितलं, आम्हाला लिखित ज्या काही घडामोडी घडतील, जिल्हाधिकारी ज्या काही सूचना देतील त्यांचं लिखित आम्हाला पत्र आमच्या कार्यालयाला आलं पाहिजे, तशी हमी त्यांनी दिली. आणि अशा तऱ्हेने हे आंदोलन यशस्वी झालं असं आम्ही आज सांगतोय.
जिल्ह्याचे पालकमंत्री या संदर्भात.